समाजातला संवाद हरवतोय. संवाद हरवतोय म्हणजे काय होतोय? सुसंवाद हरवतोय. संवाद तर चालू आहे. सिरियल, टीव्हीच्या ज्या सगळ्या सिरियल्स आहेत त्या सिरियलमध्ये जो संवाद चाललाय तो आपण बघतो. सास भी कभी बहू थी, कुटील सासू कुटील सून, असे सगळे संवाद आपण बघतोय, पण ते विसंवाद आहेत. आणि अशा विसंवादामध्ये माणसं प्रसार माध्यमात भरकटत चालली आहेत. त्यांना कुठेतरी माणसांना माणसात आणण्याचं काम असे कार्यक्रम करत असतात असं मला वाटतंय. आणि म्हणून मी उज्जैनकर यांना धन्यवाद देतो आणि त्यांचा हा पुरस्कार त्यासाठी मी स्वीकारतो. खरं म्हणजे मी कुठलेही पुरस्कार स्वीकारत नाही, पुरस्काराच्या विरोधातला माणूस आहे, तरी पुरस्कार घेतोय. म्हणजे याच्या इतका निर्लज्ज माणूस जगात कोणीच नसेल. स्वतःला आपण इतकं मूर्ख किंवा महामूर्ख समजावं असा इतकी मोठेपणा माझ्याकडे आहे की मला पूर्ण खात्री आहे. सगळे शहाणे झाले तर कसं काय चालेल? कधीतरी सांदी कोपऱ्यात आरशाच्या समोर उभं राहिले. आता पालकमंत्रीचा आरसा नाहीये, कारण आरसा का पाहिजे होता? तर आत्मपरीक्षण करण्याचं सगळ्यात मोठं माध्यम म्हणजे आरसा आहे. आणि साहित्य म्हणजे समाजाच्या आत्मपरीक्षणासाठी, आत्मशोधासाठी, आत्मबोधासाठी, आत्मोद्धारासाठी त्याने समाजाने स्वतः रोज आरशात पाहावं असा साहित्य हा एक आरसा आहे.